ओझर ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेत रूपांतर, नवनियुक्त नगराध्यक्षांसमोर कोणती मोठी आव्हानं? ओझरकर कोणाला देतील कौल? उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या स्पॉट पंचनाम्यातून लवकरच संपूर्ण विश्लेषण. ओझर शहरातील प्रमुख समस्या: पाण्याचा अनियमित पुरवठा, रस्त्यांची दयनीय अवस्था, नाल्यांची अपुरी साफसफाई, कचरा व्यवस्थापनातील त्रुटी, वाहतूक कोंडी, स्ट्रीट लाईटची कमतरता, आरोग्य सुविधा अपुऱ्या, बोगस व अनियोजित पार्किंग, शहरातील स्वच्छतेचा अभाव, शाळा परिसरातील वाहतूक शिस्त नाही, क्रीडांगण व उद्यानाची कमतरता, अतिक्रमण वाढ, बस सेवा मर्यादित, नदी व नाल्यांचे प्रदूषण. ओझर नगराध्यक्षांसमोरची मुख्य आव्हाने: पाणी पुरवठा सुधारणा व दीर्घकालीन जलाराखडा, रस्ते व नाल्यांचा संपूर्ण पुनर्विकास, शंभर टक्के कचरा संकलन व स्वच्छता मोहीम, वाहतूक व्यवस्थेचे शहरी नियोजन, स्मार्ट स्ट्रीट लाईट प्रकल्प, अतिक्रमण विरहित आणि स्वच्छ ओझर मोहीम, आरोग्य सुविधा व आपत्कालीन सेवा बळकट करणे, क्रीडांगण व उद्यान विकसित करणे, एम I D C, विमानतळ, पर्यटन यांच्यात योग्य समन्वय करून विकास आराखडा तयार करणे. ओझरकर कोणाला देतील कौल? ओझर नगर परिषदेत पहिल्यांदाच होणाऱ्या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. जनतेचा कौल, विश्लेषण, स्पॉट्स पंचनामा आणि वास्तव लोकभावना लवकरच उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.